नागपूर रेंजचे विशेष पोलीस महानिरीक्षक आयपीएस संदीप पाटील यांनी पदभार स्वीकारताच खाकी वर्दीला नवा तेजस्वी चेहरा मिळाल्याचं दिसून येत आहे. त्याच धर्तीवर अरोलीचे माजी ठाणेदार व सध्या चिमूर येथे कार्यरत असलेले एपीआय निशांत फुलेकर यांनी पुन्हा एकदा आपल्या सिंघम स्टाईलने गुन्हेगारांना चांगलाच धडा शिकवलाय. चिमूर शहरातील प्रगती नगर येथे घरफोडीचा गुन्हा घडला होता. फिर्यादी कल्पना गोन्नाडे या गावाबाहेर असताना त्यांच्या घराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी अडतीस तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या अठ्ठेचाळीस तासात आरोपींना जेरबंद केलं. आरोपी सचिन उर्फ बादशाह भद्रावती व गोपाल उर्फ बडा कोबरा चंद्रपूर येथून अटक करण्यात आली. चोरी गेलेला सुमारे बत्तीस लाख एकोणसाठ हजार सहाशे सहा रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून एकोणीस जुलै रोजी फिर्यादी कल्पना गोन्नाडे यांच्याकडे परत करण्यात आला. ही कारवाई अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर काटकडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी दिनकर ठोसर यांच्या उपस्थितीत पार पडली. अरोली येथे कार्यरत असताना देखील फुलेकर यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करत शेकडो आरोपींना तुरुंगात पाठवलं होतं. त्यांच्या कर्तृत्वामुळे महिलांमध्ये विश्वास निर्माण झाला होता. मात्र हल्ली त्या परिसरातील पोलिसांची कामगिरी चर्चेत आली आहे. सध्या अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत यांच्यावर महिलांच्या तक्रारी घेण्यात विलंब होतो, तसेच राजकीय दबावाखाली कार्य करत असल्याचे आरोप नागरिकांनी केले आहेत. त्यामुळे अरोलीतील पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. निशांत फुलेकर यांच्या कार्यशैलीमुळे पुन्हा एकदा पोलीस यंत्रणेवरचा विश्वास वाढवला गेला. मात्र दुसरीकडे काही ठिकाणी पोलीस यंत्रणेची हलगर्जीपणाही नागरिकांसाठी चिंता बनत आहे. इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोर करिता पूनम बोरकर, नागपूर.
पोलीस स्टेशन चिमूर, जिल्हा चंद्रपूर या पोलीस स्टेशनला अपराध नंबर दोनशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा घरफोडीचा होता. या घरफोडीमध्ये आरोपींनी फिर्यादी सौ कल्पना मुरलीधर गोन्नाडे, राहणार प्रगतीनगर चिमूर यांच्या घरातून बत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि त्याचप्रमाणे रोख रक्कम चोरी केली होती. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशन चिमूर येथील टीम, त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेची टीम यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी दुसऱ्या दिवशी आरोप दोन आरोपींचा शोध घेतला, त्यांना अरेस्ट केलं आणि त्या दोनही आरोपी यांच्याकडून फिर्यादी यांची जे काही सोने आणि रोख रक्कम चोरीला गेलेली होती ते सर्व दागिने आणि रोख रक्कम जप्त केली. आज दिनांक एकोणीस जुलै रोजी या गुन्ह्यातील जप्त केलेला मुद्देमाल की ज्यामध्ये सोने बत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे आहे आणि रोख रक्कम अकरा हजार सहाशे रुपयांची आहे, ती आज कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून गुन्ह्यातील फिर्यादी सौ कल्पना गोन्नाडे यांना सुपूर्द केलेला आहे. Thank you.